तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा पलटलेत. भारतासह व्यापाराबाबत त्यांनी नवीन वक्तव्य केलंय. व्यापार कराराबाबत भारतानं अमेरिकेला शून्य टॅरिफची ऑफर दिल्याचा दावा करणाऱ्या ट्रम्पनी आता भूमिका बदलली आहे. आता पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफवर विधान केलंय. सध्या अमेरिकेला भारतासह कराराची घाई नसल्याचं त्यांनी म्हटलंय. भारताने अमेरिकन वस्तूंवरील सर्व शुल्क रद्द करण्याची ऑफर दिली आहे असं ते म्हणालेत. डोनाल्ड ट्रम्प पुढे म्हणतात, भारतानं याबाबत अधिकृतपणे काहीही जाहीर केलेलं नाहीये. त्यानंतर अमेरिकेसाठी त्यांचं शुल्क हे शंभर टक्के कमी करण्यास तयार आहेत असं देखील ते सांगतायत. अमेरिकेला भारतासोबत करार करायची कुठलीही घाई नाही असंही ट्रम्प म्हणाले. बाकी देशही आमच्यासह डील करायला इच्छुक आहेत, त्यामुळे हळूहळू पुढे जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं.